संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कावड यात्रा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर दर्यापूर शहरामध्ये सकाळपासून कावड यात्रा संपूर्ण शहरात दुमदुमली आहे. या पार्श्वभूमीवर दर्यापूर शहरातून नव्हे तर ग्रामीण भागातून सुद्धा गर्दी पाहायला मिळाली. सकाळपासून मान्सून सुद्धा वाऱ्याच्या गतीमध्ये पाहायला मिळत आहे. संपूर्ण दर्यापूर शहरामध्ये फराळ आणि चहाचे सुद्धा नियोजन करण्यात आले होते. या अनुषंगाने टॉस सुद्धा लावण्यात आले होते. दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने संपूर्ण कावड यात्रेचे प्रमुख यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या अनुषंगाने दरवर्षीप्रमाणे कावड यात्रा काँग्रेस कार्यालयाच्या प्रांगणातून जात असतो, त्याच अनुषंगाने त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला जातो. युवा वर्गाचा कावड यात्रेमध्ये कसा आनंद व्हावा यासाठी काँग्रेसच्या वतीने दर्यापूर शहरात कावड यात्रा काढल्या जाते. संपूर्ण दिवसभर दर्यापूर शहरामध्ये पोलीस बंदोबस्त सुद्धा चांगल्या प्रमाणात करण्यात आले होते. आज संपूर्ण शहरात कावड यात्रेने शहर गजबजलेले पाहायला मिळाले. आमचे रिपोर्टर नासिर शहा यांनी सुधाकर पाटील भारसाकडे यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी कावड यात्रेविषयी दर्यापूर शहरामध्ये कावड यात्रेमध्ये संपूर्ण भाविक भक्त येत असतात, त्यांचा आनंद कशा प्रकारे वाढला पाहिजे यासाठी आम्ही काही वर्षापासून ही परंपरा जपत आहोत. एवढं कौतुक या यात्रेला की सदैव आम्ही पाठीशी राहू आणि युवा वर्गाचा कसा आनंद व्हावा यासाठी प्रयत्न करू. संपूर्ण कावड यात्रेतील भाविक भक्तांना मनःपूर्वक दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. या अनुषंगाने या प्रसंगी संपूर्ण दर्यापूर तालुक्यातील काँग्रेस कमिटीचे संपूर्ण पदाधिकारी व कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते.
संपूर्ण शहरामध्ये कावड यात्रा निघत आहे. त्या पार्श्वभूमीवर अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यामधील सगळ्यात महत्वाचं मानलं जाणारं काही वर्षापासून कावड यात्रा ही दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या कार्यालयाजवळून जात असते. त्या पार्श्वभूमीवर आपल्यासोबत बोलण्यासाठी सुधाकर पाटील भारसाकडे आहे. त्यांच्यासोबत विचारण्यासारखं आहे सगळ्यात महत्वाचं, किती वर्षापासून ही परंपरा तुम्ही जपत आहात, काय सांगसान भाऊ?
या कावड यात्रेचं महत्व असं आहे की आजचा शेवटला श्रावण महिन्यातला सोमवार आहे आणि या सोमवाराचं खूप महत्व आहे, कारण की शंकर भोलेनाथाला मानणारा वर्ग खूप मोठा आहे आणि त्या शंकर भोलेनाथाच्या कृपादृष्टीनं हे सर्व तरुण युवक मंडळी लाखपुरीला जाऊन कावड घेऊन येतात आणि त्याचा समारोप हा शंकर भोलेनाथाच्या मंदिरावर होतो. हे जात असताना आमचं मध्यंतरी काँग्रेसचं कार्यालय लागतं आणि आमचं कर्तव्य आहे, आमचा एक सर्व धर्मभाव सर्व धर्म समभाव घेऊन चालणारा आमचा एजेंडा आहे आणि त्या एजेंडाप्रमाणे आम्ही हा उत्सव या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवावं आणि यामध्ये जास्तीत जास्त युवक सहभागी व्हावे यासाठी आम्ही त्यांचा सत्कार करत असतो. आणि त्याचप्रमाणे यावर्षी सर्व कावडधारकाचे जे अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत त्यांचा आज येथे सत्कार आम्ही केला आणि त्यांना शुभेच्छा दिल्या.
दादा, एकीकडे सगळ्यात महत्वाचा राजकीय क्षेत्र कोणताही कार्यक्रम असला का अशी परिस्थिती निर्माण होतो, परंतु आज कुठंतरी एका काँग्रेसच्या वतीने हा कार्यक्रम घेण्यात आला, परंतु युवा वर्गातून तसाही आनंद व्यक्त केला जातो आणि युवा वर्गांना कसा जोश निर्माण व्हावा यासाठी प्रयत्न आपले काय?
युवा वर्गाच्या डोक्यामध्ये आम्हाला एकच विचार सांगायचा आहे की हिंदुत्व म्हणजे काय? हिंदू हा सर्वांना घेऊन चालणारा आहे. त्याच्या डोक्यात कधीही जातीभेद वर्णभेद नसतो आणि हाच खरा धर्म आहे.
सकाळपासून कावड यात्रेचं एक सगळ्यात महत्त्वाचं आम्ही APJ न्यूजच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु ही किती वर्षापासून आपल्या इथं युवा वर्गांना तुम्ही आनंदात करण्याचा प्रयत्न करत आहात?
माझ्या आधी तर बरेच वर्षापासून ही कावड यात्रा या शहरामधून निघत असते, परंतु मी गेल्या 7 वर्षापासून या कावड यात्रेमध्ये सहभागी होऊन या युवकांचं मनोबल वाढवण्याचं काम करत असतो.
आपल्यासमोर होते सुधाकर पाटील भारसाकळे. राजकीय क्षेत्र नसो तर सर्व धर्म समभाव एकाजुटीनं कशा प्रकारे युवा कावड यात्रेमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करतात आणि सर्वांना अध्यक्ष उपाध्यक्षांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला जातो. अशी परंपरा संपूर्ण दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही राबवतच राहू असा यावेळेस त्यांचा संदेश देण्यात आला. कॅमेरामन के साथ नासिर शाह, APJ news, Daryapur.